हिरो नुसतं तुला फिरायला पाहिजे बघ, बाकी काही नाही. बाहेर फिरायला पाहिजे नुसतं, है ना? है ना? कोण खेळते रे? तर पोरं खेळतात, है ना? हो बघ कसं खेळतात पोरं बघ. जायचं का तुला फुटबॉल खेळायला? Kingbabdya, जायचं का? जायचं का हिरो? कशी खेळतात पोरं फुटबॉल. तुझा आणायचा का तो फुटबॉल? हा, काय बघतोय, काय चाललंय त्याचं त्याला माहिती. सोडू का तुला आतमध्ये? त्याला खाली आता उतरायचंय, त्याचं खाली उतराय काय चालली त्याच्या आता. चल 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 चल, हा चल, पोरं खेळतात खाली. चल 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 चल, इकडे इकडे ये, इथे चल, ये ये, बस खाली, खाली बस, बस खाली. अरे परत माघारी फिरला, परत चल ये, चल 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 चल, हो हो, ये इथे इथे. अरे काय म्याव, बस. काय झालं रे? चल चल चल, नाही ते हात लावून देत नाही कोणाला, डेंजर पोरगा. हा आता लाव नाही. बबी कोण आहे रे? दीदी का आपली?
नाव काय?
Kingbabdya. चल ये इथे, इथे चल बबी, इथे बस, इथे बस, खाली खाली. हा बस. काय झालं, काय झालं? पोरं दिसतात का जास्त? <laughs> पोरं दिसतात का रे Kingbabdya? कोण आहे रे? हो वरून आई बोलती. मग हो का आई? तो तो वरती बघ, वरती बब्या, टक टक, हो वरती वरती. नाही बघत तो, नाही दिसणार त्याला, इतक्याला वरती थोडी बघणार आहे तो.
चल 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 चल, आला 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 बबेडा. बस बस खाली, खाली बस, बस खाली, खाली बस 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 जरा निवांत. कोण आहे तू? अयो, इकडे चल, इकडे इकडे इकडे.
उडी पण मारू शकते.
चल इकडे. बाबा, काय बघतो रे? काय रे, झाड आहेत, झाड आहेत खाली, खाली झाड आहेत. चल पळ, पळ. काय रे? कोण आहे रे? चल पळ, पळ, चल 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 चल. ए हे हे बबिया, चल परत शंभूला आणायचंय अजून खाली. चल अजून चल, तिकडून येऊ आपण फास्ट मध्ये या आता. फास्ट मध्ये या बबिया. थांब थांब, चल ये इकडे, चल चल Kingbabdya, ये चल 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 पटकन पळ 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 पळ, चल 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 चल, फास्ट फास्ट, चल चल चल. हा, आता नाही घाबरत, आता नाही घाबरत म्हणा मी, आता घाबरत नाही म्हणा बाबड्या तुम्ही, है ना उड्या? तो हात निघालं, काय खरं नाही का आता. गाडी जायची आपल्याला राऊंड मारायला. हा? येतो येतो थोडा वेळानं. पोरे होते ते फुटबॉल खेळतात तिथे. आता फास्ट मध्ये या बाबा. इथं बस, थांब, बस खाली, खाली बस, खाली बस बघ, हा. इथं बस, हा. आता बघ, चल चल इकडे चल पटकन, चल फास्ट. गोबऱ्या आता दिसतोय, गोबऱ्या गालाचा. म्याव. गुबऱ्या असं म्याव म्याव. म्वा. हो हो हो, चल. अवघड आहे खेळ बाबड्याचा. बस आता, आता काय बाईक राईड.